नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, आता कर्मचाऱ्यांना मिळणार पन्नास टक्के महागाई भत्ता, पगारात होणार वाढ, जीआर झाला निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता निश्चित करण्यासाठी अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशांकाचा आधार घेतला असून महागाई निर्देशांकात वाढ झाल्यानंतर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढतो. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार बावीस मध्ये मूळ वेतनावर चौतीस टक्के महागाई भत्ता मिळत होता. एक जुलै दोन हजार बावीस रोजी महागाई वाढल्यामुळे हा भत्ता अडतीस टक्के पर्यंत वाढला. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये त्यात वाढ करून बेचाळीस टक्के करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि पुन्हा एक जुलै दोन हजार तेवीस रोजी महागाई वाढल्यामुळे डीए वाढवून छेचाळीस टक्के करण्यात आला. जुलै महिन्यात दिला जाणारा महागाई भत्ता जून पर्यंतच्या आकड्यामध्ये समाविष्ट केला असता आणि सदर आकडेवारीनुसार त्यात चार टक्क्यांनी वाढ झाली असती. नव नवीच्या मते एकूण महागाई निर्देशांक छेचाळीस पॉईंट सव्वीस टक्के झाला असता. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरचे आकडे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये जाहीर केले जातील. या आकडेवारीच्या आधारे अर्थतज्ज्ञांच्या मते जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत महागाई भत्त्यात पन्नास टक्क्यांनी वाढ होण्याची दाट शक्यता स्पष्ट आहे. तसेच मूळ वेतन एक्केचाळीस हजार रुपये असताना सध्याचे मिळणारे महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के म्हणजेच अठरा हजार आठशे साठ रुपये आहे. नवीन महागाई भत्ता म्हणजेच पन्नास टक्के डीए आल्याने हे वीस हजार पाचशे रुपये झाले आहे. महागाई भत्त्याची वाढीवर तुम्हाला प्रति महिने अधिक सोळाशे साठ रुपये मिळणार आहेत. थकीत सहा महिन्यांसाठी महागाई भत्ता नऊ हजार आठशे चाळीस रुपये आहे. धन्यवाद.